Maharashtra च्या राजकीय पटावर मोठा भूकंप घडवणारी शक्यता निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने Maharashtra नवनिर्माण सेनेसोबत युतीसाठी सकारात्मक संकेत दिल्याने राज्यातील सत्ता समीकरण पुन्हा एकदा ढवळून निघण्याची चिन्ह आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकेकाळी एकत्र असलेले, नंतर राजकीय वाटा वेगळ्या झालेल्या ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्र यायचा विचार सुरू केल्याचं स्पष्ट होतंय. जे Maharashtra च्या मनात आहे ते होईलच, असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केल्यानंतर या संभाव्य युतीला राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा मिळू लागली आहे. जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसाठी मोठं आव्हान ठरू शकतं. शिंदे गट सध्या भाजपासोबत असून ठाण्यात त्यांचा बालेकिल्ला आहे. मात्र मनसे व उद्धव ठाकरे यांची साथ झाल्यास या गटाचं गणित बिघडण्याची शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करत आहेत. उदय सामंत यांच्या राज ठाकरेच्या घरी झालेल्या भेटीपासून चर्चा सुरू झाली होती. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना मुक्त विद्यापीठ म्हणत सावध भूमिका घेतली होती. युती झालीच तर ती mumbai आणि शहरी मराठी मतदारांवर मोठा प्रभाव टाकू शकते. मराठी अस्मिता आणि हिंदुत्व या दोन मुख्य मुद्द्यांवर ही युती जनमानसात रुजण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र युतीच्या अंमलबजावणीत अजूनही अनेक अडथळे आहेत. जागा वाटप, महाविकास आघाडीतील पक्षांसोबतचा समन्वय आणि राजकीय अहंकार याशिवाय भाजप स्वबळावर Pune आणि ठाण्यात लढण्याचा विचार करत असल्याने महायुतीत तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. राजकीय भूकंप घडवण्याच्या तयारीत ठाकरे बंधू आहेत का, की हे केवळ दबावाचं राजकारण आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सर, आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि बऱ्याच दिवसापासून जे वारंवार जे चर्चा सुरू होते दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणे, त्या संदर्भात काही वक्तव्य केले आणि पुन्हा चर्चेला ऊत आलेला आहे.
असं आहे की त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया ही राज ठाकरे देतील, मी कशी प्रतिक्रिया देणार आहे, माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आता तुम्हीच जास्त तारे तोडून राहिलात, त्या दोघांपेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पण काही हरकत नाही, मला असं वाटतं की माध्यमांचं ते कामच आहे. आत्ता तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यालायक काही आहे असं मला वाटत नाही.
पण तुम्हाला तुमच्या राजकीय अनुभवातून काय दिसतं?
ते मी योग्य वेळी सांगतो. तुम्हाला माहिती आहे ना, मी माझा राजकीय अनुभव असा वारंवार सांगत नसतो, तो उचित वेळी मी सांगत असतो.
होते का?
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे ते आमचे आम्ही बघतोय.
नाही, उद्धवजी, असं म्हटलं जात आहे की
तुम्ही ऐका, आज पहिलं प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही, उद्धवजी, एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जात आहे की या सगळ्या प्रकरणात नाही,
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
संभ्रमात आहेत कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे. पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल.
बघा, माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.